इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नरसिंहपूर सराटी हा जो भाग आहे तो नीरा आणि इकडचे पण जशी नदी आहे उजनी डॅम जाणार, त्या ठिकाणी कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत आणि त्या ठिकाणी बरेचसे लोखंडी बर्ग वगैरे जे बसवतात त्या संदर्भात चोऱ्या होतात असं आम्हाला कल्पना होती. आणि त्या दरम्यानच आमच्याकडे एक नेताजी शिवाजी देशमुख वय वर्षे अठ्ठेचाळीस हे ठेकेदार आहेत, ते चोंडेश्वरवाडी तालुका माळशिरसचे आहेत. त्यांनी त्या ठिकाणी काही काही बर्ग वगैरे बसवलेले होते. त्या त्या संदर्भात तीस दहाला आमच्याकडे गुन्हा दाखल होता. तर एक आमच्यासमोर चॅलेंज होतं की हे बर्ग कोण येते, कोण घेऊन जातं, याच्या अगोदर पण काही गुन्हे दाखल होते, म्हणून आम्ही त्यासाठी जागरूक होतो. आम्ही फिर्यादीला पण काही गोष्टी सांगितल्या होत्या. तर तीस दहाला रात्री आमचे बावडा दूरक्षेत्राचे जे पेट्रोलिंग करणारे जे होते पोलीस हवालदार चंदन शेख, सय्यद आणि बाकीची टीम त्या ठिकाणी फिरत असताना त्यांना एक रात्री संशयास्पद एक टेम्पो मॅटरवर भरून जाताना दिसला. त्याला ताबडतोब पकडलं आणि त्या दिवशी रात्र गस्तीला कामी असणारे आमचे पोलीस उपनिरीक्षक बिरादार साहेब, विनोद लोखंडे, करचे अशी जी टीम आहे, तर अंकुश अशा टीमने ताबडतोब त्या ठिकाणी गेले आणि अगदी पाठलाग करून त्या ठिकाणी आम्ही पाच ते सहा लोक पकडू शकलो मॅटडॉरसह. तो त्याच्यामध्ये बर्ग, लोखंडी बर्ग होते. तात्काळ आम्ही फिर्यादीला कॉन्टॅक्ट केला. फिर्यादीचे काही लोक आले, त्यांनी पण पाहणी केली, त्यांचे वॉचमन वगैरे होते आणि त्यांनी हा आमचाच माल आहे असं त्यांनी ओळखून सांगितलं. त्या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत गणेश खंडागळे, मयूर वायदंडे, मनोज मंडले, परत प्रशांत जाधव, प्रणील मदने अशा आरोपींना आम्ही अटक करू शकलो जागेवरच. त्यांची सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सविस्तर तपास चालू असून माननीय पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सर, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार सर, आमच्या बारामती उपविभागाचे डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास चालू आहे. आणि ह्या गुन्ह्यात तर जवळपास आम्ही चार लाख दहा हजार रुपयाचा गेला माल आम्ही जप्त करू शकलो. याच्यासाठी वापरलेली वाहन जे होतं ते पण चार लाखात जप्त केले. जवळपास आठ साडेआठ लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. बाकीचा पण माल जप्त करण्याचा कसोशीने आमचा प्रयत्न चालू आहे. आतापर्यंत पी सी आरमध्ये आरोपींनी इतर तीन ते चार गुन्हे केल्याची कबुली आमच्याकडे दिलेली आहे. त्याबद्दल सुद्धा त्यातला गेला माल आणि त्यांचे साथीदार कोण आहे याच्याबद्दल सविस्तर तपास चालू आहे.
सर, यात अल्पवयीन आरोपी असल्याची माहिती मिळत आहे, काय नेमकं प्रकरण?
अल्पवयीनचा आहे तर त्याच्या संदर्भामध्ये कायदेशीर कारवाई अल्पवयीनच्या ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई केली जाईल.